Hi friends, welcome and welcome back to my channel. तर कसं आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले आहात, मस्त आहात आणि मजेत आहात आणि तुम्ही स्वतःची काळजी घेत आहात. तर मी आहे प्रियंका आणि माझं चॅनलचं नाव आहे प्रीती प्रियांका. आज मी तुमच्यासोबत सिंपल आणि हेअरकट शेअर करणार आहे. तुम्ही थंबनेल बघून समजत असेल की मी काय शेअर करणार आहे. तर आज माझे केस ट्रिम करून 2 ते 3 महिने झालेले आहेत. तर खूप म्हणजे एंडिंगला स्प्लिटन्स झालेले आहेत. मी त्याला एंड करणार आहे. महिन्यात एक वेळा किंवा 2 महिन्यात एक वेळा हेअरकट करण्याचं खूप गरज असतं आपल्या केसांसाठी, कारण की ट्रिम केल्यानंतर आपले केस हेल्दी पण राहतात आणि स्वस्त पण राहतात. तर आज मी हेअरकट करणार आहे. तर बघू शकता माझे केस कसे झालेले आहेत खाली एंडिंगला. मी काल हेअर वॉश केलेले होते, तर मी आज हेअर वॉश केलेले नाही आहे, डायरेक्ट हेअर कटिंग तसंच करणार आहे, कारण की काही गरज नाही, म्हणजे तेल वगैरे काही लावलेले नाही आणि बाहेर पण गेलेली नाही आहे, मी घरात होते म्हणून मी असंच म्हणजे कट करणार आहे हेअरकट. तर चला मग मी कसं हेअरकट करणार आहे ते तुम्हाला थोडंसं सांगते. मी जास्त नाही, सिम्पलच हेअरकट करणार आहे. तर सगळ्यात पहिले हा मोठा कोंब घ्या तुम्ही. तर चांगलं केस म्हणजे ज्यांनी घरी हेअरकट करते त्यांना माहित असतं, तर मी घरीच जास्तीत जास्त घरीच हेअरकट करते. तर पहिले गुंता काढून घ्या तुमच्या केसाचं, रिटँगल करा केस चांगले. हे कोंब सगळ्यात बेस्ट असते रिटँगल करण्यासाठी हेअर. तर बघू शकता माझे केस कसे झालेत, म्हणजे खालचे थोडेसे बेकार असतात केस, कारण की खाली स्प्लिटन्स खूप येतात आपले, थोडेसे हालगर्जीमुळं केस असं येतात. तर I hope तुम्ही समजाल. तर मी हे घेतलेले आहे 3 रबर बँड इथे. एक मिनिट, हे बघू शकता मी हे 3 हेअर बँड घेतलेले आहे. कॉल येत आहे. तर मी चांगलं हे रिटँगल करून घेतलेले आहे केस. तर असं खाली करून चांगलं विंचरून घ्या केस. तर माझे केस मोठे आहेत म्हणून मला थोडासा प्रॉब्लेम होतो केस कट करण्यासाठी, कारण की मी स्वतः कट करते म्हणून वेळ लागतो. एकदम हेअर शॅम्पू केल्यानंतर स्लिम होते ते, एक लवकर येत नाही ते एकसार, कारण की मोठे केसांचं खूप प्रॉब्लेम असतं. मोठे केस दिसायला चांगले असते पण त्याला मॅनेज करायला खूप अवघड असतं. तरी देखील व्यवस्थित येत नाहीयेत माझे केस, बघू शकता तुम्ही. जसं आलं तसं मी कट करते घरच्या घरी.
तर बघू शकता, तर मी इथं हेअर बँडनं सिक्युअर कर, एक वेगळा कट येतो असं कट केल्यानंतर वेगळा शेप येतो केसांना. तर बघू शकता, तरी पण व्यवस्थित नाही आले. मी कधी तर कधी महिन्यात एक वेळा हेअरकट करते, पण ह्यावेळेस मला झालंच नाही. करावं करावं म्हणले थोडे दिवस निघून गेले त्याच्यामुळं. तर बघू शकता माझ्या हेअर लेंथ, तर बघू शकता मी खालचे हेअर लेंथ तर थोडेसे कट करणार आहे, कारण की खूप घाण झालेले आहेत खाली. आणि तुम्ही कातर चांगली घ्या, कारण की कातर खूप गरजेची असते. तुम्ही असे पकडून स्प्लिटन्स देखील कट करू शकता, थोडे थोडे केस घेऊन. तुम्हाला कात्रीचा आवाज येत असेल. केस कट करण्याची खूप गरज आहे, कारण की केस कट केल्यानंतर आपल्या केसांची वाढ होते. हे बघू शकता माझे केस.
तर मी काढून घेत आहे आता. तर बघू शकता माझे केस, तुम्हाला दिसत असेल का नाही माहिती, मला कॅमेरा सेट करता येत नाही, काय माहिती विसरल्यासारखंच झालेलं आहे. मी आरशाच्या समोर उभारून केस कट करते, कारण की मला असं जमत नाहीये. आणि मी साधं आणि सोपंच कट करते, मला कुठलं मी हेअरस्टाईल करत नाही, कुठले पण स्टाईल केस कट करत नाही, कारण की केसाची खूप वाट लागते त्याच्यामुळं. मी कसं पण कट करते, जसं तुम्हाला समजेल तसं. तुम्हाला येत नसेल तर तुम्ही पार्लरमध्ये देखील जाऊन कट करू शकता, काहीच हरकत नाही. तर मला सवय आहे, मी असंच हेअरकट करते. तर माझा हेअरकट डन झालेला आहे, बघू शकता. तुम्हाला दिसतंय का नाही माहिती, हे बघू शकता. तर फ्रेंड्स, कसा वाटला आजचा माझा व्हिडिओ? थोडं देखील चांगलं वाटत असेल तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक देखील करा, कारण की मला तुम्ही लाईक केल्यानंतर मोटिवेशन भेटतं, कारण की पुढचा व्हिडिओ करायला मला थोडंसं म्हणजे एक्साइटमेंट होती, कारण की थोडंसं मोटिवेट मला पण पाहिजे ना. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं घेऊन. मी जास्त नाही कट केले, थोडेसेच कट केले, तरी पण एक वेगळा लुक येतो थोडासा केस कट केल्यानंतर. तर बाय अँड टेक केअर.